राज्य महानगरपालिका नगरपालिका कर्मचारी संघटना फेडरेशनच्या वतीने आजचं आमचं आझाद मैदानावरचं आंदोलन आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सत्तावीस महानगरपालिका आहे आणि त्या सत्तावीस महानगरपालिकेतील प्रतिनिधिक स्वरूपामध्ये सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक महानगरपालिकेंचे वेगवेगळे प्रश्न आहे. त्याच्यातला सर्वात पहिला महत्त्वाचा जो प्रश्न आहे तो आमच्या लाडपागे समितीच्या शिफारशी या राज्यातल्या ज्या ज्या महानगरपालिकेत सर्व जाती संवर्गातले कर्मचारी काम करतात त्या सर्व जाती संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या वारसांना लाडपागे समितीच्या शिफारशी ह्या सरसकट लागू झाल्या पाहिजेत. राज्यामध्ये सत्तावीस महानगरपालिकेमध्ये क्लास फोर कर्मचारी जो आरोग्यामध्ये काम करतो याच्यामध्ये सर्रास ठेकेदारी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि या ठेकेदारीच्या माध्यमातून अत्यंत मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची पिळवणूक चालू आहे. अतिशय अल्प पगारामध्ये त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं, त्यांचा जगण्याचा अधिकार हे शासन काढून घेण्याच्या पाठीमागं लागलेलं आहे. आमची अशी मागणी आहे की महानगरपालिकेच्या सर्व कायम असणाऱ्या कर्मचाऱ्यांना जो पगार मिळतो, समान काम समान वेतन या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे महानगरपालिकेत काम करणारा आमचा कंत्राटी कामगार जो आहे त्याला इतर महापालिकेच्या कायम कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे. ही आमची दुसरी महत्त्वपूर्ण मागणी. तिसरी महत्त्वपूर्ण मागणी आमची अशी आहे की जुनी पेन्शन योजना दोन हजार पाच नंतरच्या कर्मचाऱ्यांना बंद झालेली ती सरसकट महानगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा चालू करण्यात यावी, ही आमची महत्त्वपूर्ण राज्यातल्या सगळ्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या करता मागणी. आमची चौथी जी मागणी आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे की या महानगरपालिकेच्यामध्ये घंटागाडी कर्मचारी असेल, आमची सोलापूर महानगरपालिका किंवा इतर महानगरपालिकेमध्ये कंत्राटीमध्ये काम करणारे कर्मचारी तीस तीस वर्ष कंत्राटीमध्ये काम करतात, पण त्यांना राज्य सरकारने कायम करून घेतलेलं नाही. आम्ही अनेक निर्णय मग ते आमच्या इंडस्ट्रियल कोर्टात असो, हायकोर्टात असो किंवा सुप्रीम कोर्टापर्यंत लढण्याचा प्रयत्न करतो. हायकोर्टापर्यंत केस लढताना कर्मचाऱ्याचे तीस तीस वर्ष जातात. शासनाला आम्ही वारंवार विनंती करतो की कामगार कायद्याप्रमाणे दोनशे चाळीस दिवस भरलेला प्रत्येक कर्मचारी हा डीम परमनंट असतो. असं असताना तीस तीस वर्ष कर्मचाऱ्यांना लढावं लागतं, पण त्याला कायम करून घेतलं जात नाही. असे महानगरपालिकेतले सगळे कर्मचारी जे कंत्राटी कामगार म्हणून काम करतात, जे घंटागाडी कामगार म्हणून काम करतात किंवा रोजंदारी कामगार म्हणून काम करतात, त्यांना सर्वांना कायम करावं. मधल्या काळामध्ये जकात बंद झाल्यानंतर जी एस टी लागू झाला. जी एस टी लागू झाल्यानंतर आमच्या ड वर्ग महानगरपालिका ज्या आहेत त्या ड वर्ग महानगरपालिकांना वेळेवरती जी एस टीचा फंड उपलब्ध होत नाही. अनेक महानगरपालिका अशा आहे की त्यांची आर्थिक परिस्थिती अत्यंत वाईट आहे. तीन महिने चार महिने आम्हाला राज्य सरकारकडून जी एस टीचा फंड येण्याची वाट पाहावी लागती, नंतर आमच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळतो. चार चार महिने कर्मचारी विना वेतनाने काम करत असतात. याचाही विचार राज्य सरकारने केला पाहिजे. राज्य कर्मचाऱ्यांना
तुम्ही भेटलात का?
आज आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना गेल्या चौदा तारखेला आम्ही निवेदन दिलेलं आहे. या आंदोलनासंदर्भात राज्य शासनाला आम्ही माहिती कळवलेली आहे आणि याच्यावरती राज्य सरकारने आमच्याशी चर्चा करून हे प्रश्न सोडवण्यासंदर्भात वेळ द्यावी अशी आमची प्रामुख्याने भूमिका आहे.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आपलं पुढचं पाऊल काय असणार? सरकारला काय इशारा द्याल?
महाराष्ट्र राज्यामध्ये मुंबईसह एकूण सत्तावीस महानगरपालिका आहे, त्याच्यामध्ये साडेचार लाख कर्मचारी काम करतात आणि जर सरकारने योग्य प्रकारे आमची मागणी जर न्यायिक पद्धतीने आम्ही मांडत असताना सरकारने ती ऐकली नाही तर निश्चित हा साडेचार लाख कर्मचारी रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
कंत्राटी कामगारांना कायम केलंच पाहिजे. कंत्राटी कामगारांना कायम, कंत्राटी कामगारांना कायम. ड वर्ग महानगरपालिकेला शंभर टक्के वेतन अनुदान. राज्य महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटनेचा, राज्य महानगरपालिका कामगार कर्मचारी संघटना फेडरेशनचा. अरे हम सब, अरे हम सब कामगार कर्मचारी एकजुटीचा.